नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. चला तर मग एक नजर टाकूया बिग बॉसच्या घरात. डीपी दादा म्हणजे कोल्हापूरचं भूषण असलेले धनंजय पवार नॉमिनेट झालेत. विश्वास बसत नाही ना? पण ही बातमी खरी आहे बरं का. त्यांच्यासोबत VarshaUsgaonker, पुरुषोत्तम दादा पाटील, सूरज चव्हाण, अंकिता, योगिता चव्हाण देखील नॉमिनेट झाले आहेत. तोफेच्या टास्कनुसार प्रत्येक सदस्यानं आपण बिग बॉसच्या घरात राहण्यासाठी कसे योग्य आहोत हे सांगितलं आणि त्यांच्या सोबत असलेल्या इतर सदस्यांना ते कसे अयोग्य आहे हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. या खेळादरम्यान निकीचं वर्षा आणि अंकितामध्ये चांगलंच जुंपलं. याशिवाय बिग बॉसच्या पुढील भागात आपण आर्या, निकी आणि अरबाजमध्ये झालेली बाचाबाची पाहणार आहात. त्यामुळे बिग बॉसचा येणारा भाग याहूनही अधिक इंटरेस्टिंग असेल एवढं मात्र नक्की. बिग बॉसच्या घरातील अशाच घडामोडींविषयी जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, हा व्हिडिओ शेअर देखील करा.